नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुरंबा या मालिकेचा पुढील प्रोमो. प्रेक्षकांनो, अचानकपणे रेवा गायब झाल्यामुळे आयाजी खूप चिडलेल्या आहेत. त्या म्हणता अशी अचानक ही गायब कशी काय झाली, कोणाचा हात आहे याच्यामध्ये? तेव्हा आता ते सर्वांची विचारपूस करत असतात. मग आता त्या अभिला म्हणतात की अभि, तुला माहिती आहे का रेवा कुठे गेली ती? अशी अचानक न सांगता गेली कुठे ती? किडनॅप तर नाही ना झाली? तेव्हा अभि म्हणतो की अगं आई, मला कसं माहिती असणार? आई आजी मला काहीच माहिती नाही आहे, रेवा माझ्याशी बोलली पण नाही. आणि मयूर ही अभिकडे पाहत असते. इकडे शशिकांत हा रडतच उभा असतो. तर आता आई आजी त्याला म्हणतात, काय रे शशी, तू काय लपवत आहेस? तेव्हा शशिकांत जोराजोरात रडायला लागतो आणि म्हणतो की आई, अगं मी आपला बिझनेस, प्रॉपर्टी सर्व काही गमावून बसलो आहे जुगारामध्ये, आणि तेही रेवाच्या आईच्या हातून. आता मात्र आई आजींना खूप मोठा धक्का बसला आहे प्रेक्षकांनो. ऐन सणा म्हणजे लग्नाच्या कार्यक्रमाच्या वेळेस नेमकं दोन विघ्न आलेले आहेत. एक म्हणजे रेवा किडनॅप झाली, तर दुसरं म्हणजे शशिकांत बरबाद झाला आहे. मुकदमांची प्रॉपर्टी सर्व काही बरबाद झालेलं आहे. इकडे आता रमा आणि अक्षय विचार करताय की रेवाला गायब होण्यामागचं काय कारण असेल. आपण तर वेगळा प्लॅन केला होता, पण आपल्या अगोदर ह्या प्लॅनला पाणी फिरवत कोणी मध्येच उडी टाकलेली आहे आणि कोण आहे याच्या मागचा की त्याने रेवाला किडनॅप केलेला आहे. तेव्हा आता रमा आणि अक्षय हे शोधणार रेवाला कोणी किडनॅप केले ते. खूप जबरदस्त ट्विस्ट आला प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.